ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय 11वा, विश्वरूप दर्शन योग. अर्जुनकृत विश्वरूपाचं वर्णन, भाग तिसरा. ओव्या आहेत 280 ते 293. अर्जुन विश्वरूपाचं वर्णन करत आहे.
परिया तुझिया रूपा तू, जी उणीव एक असे देखतू, जे आदी मध्य अंतु तिन्ही नाही.
परंतु या तुझ्या रूपात जो एक कमीपणा मी पाहत आहे तो हा की अमुक ठिकाणी तुझा आरंभ झाला व अमुक ठिकाणी तुझा मध्य आहे व अमुक ठिकाणी तुझा शेवट आहे असे पाहू लागले असता ते तिन्हीही तुझ्या ठिकाणी नाहीत.
एरवी गिवसिले आघवा ठाई, परिसोय न लाहेची काही, म्हणून त्रिशुद्धी हे नाही तिन्ही एथ.
खरे म्हटले तर तुझ्या विश्वरूपी मी हे आदी मध्य अंत सर्व ठिकाणी शोधले, पण त्यांचा कोठेच पत्ता लागत नाही. म्हणून तुझ्या स्वरूपी हे तिन्ही निश्चय करून नाहीत.
एवं आदि मध्यांत रहिता, तू विश्वेश्वरा अपरिमिता, देखिलासी जी तत्वता विश्वरूपा.
हे आरंभ मध्य व शेवट नसलेल्या अमर्याद त्रैलोक्य नायका विश्वरूपा, मी याप्रमाणे तुला खरोखरच पाहिले.
तुझ महामूर्तीची या अंगी, उमटली या पृथक मूर्ती अनेकी, लेईलासी वाने परीची अंगी, ऐसा आवड तू आहासी.
तुझं विश्वरूप त्या तुझ्या शरीरावर अनेक निरनिराळ्या मूर्ती उमटल्या आहेत, म्हणून नाना प्रकारची वस्त्रे अंगावर तू धारण केली आहेस असे वाटते.
नाना पृथक मूर्ती ती या द्रुमवल्ली, तुझिया स्वरूप महाचळी, दिव्य अलंकार फुली फळी सासी नलिया.
अथवा दिव्य अलंकाररूप फळाफुलाने अगदी दाट भरून आलेल्या अशा या अनेक प्रकारच्या मूर्तिरूप वृक्षवेली तुझ्या या विश्वरूप महापर्वतावर उत्पन्न झालेल्या आहेत.
होकाजे महोदधी तू देवा, जाहलासी तरंग मूर्ती हेलावा, की तू एक वृक्षू बरवा, मूर्ती फळी फळलासी.
अथवा हे परमेश्वरा, तुझ्या स्वरूपावर दिसणाऱ्या मूर्तिरूपी लाटाने उसळणारा असा तू मोठा समुद्र आहेस, किंवा तू एक चांगला वृक्ष असून मूर्तिरूपी फळाने फळभारास आलेला आहेस.
जी भूती भूतळ मांडिले, जैसे नक्षत्री गगन गुढले, तैसे मूर्तिमय भरले, देखतसे तुझे रूप.
महाराज, प्राण्यांनी जसा पृथ्वीचा पृष्ठभाग व्यापलेला आहे किंवा आकाश जसे नक्षत्रांनी व्यापलेले आहे त्याप्रमाणे तुझे स्वरूप मूर्तीने भरलेले आहे असे मी पाहतो.
जी एकेकीच्या अंगप्रांती होय जाय हे त्रि जगती, एवढी आहे तुझ्या अंगी मूर्ती की रोमा जालिया.
महाराज, एका एका मूर्तीच्या अंगप्रदेशात हे त्रैलोक्य उत्पन्न होत आहे व लयाला जात आहे. अशा प्रचंड मूर्ती असूनही त्या तुझ्या म्हणजे विश्वरूपाच्या शरीराच्या रोमाच्या ठिकाणी झाल्या आहेत.
ऐसा पवाडू मांडूनी विश्वाचा, तू कवणपा एथ कोणाचा, हे पाहिले तव आमुचा सारथी तोची तू.
असा विश्वाचा पसारा मांडून येथे तू कोण, तू कसा असा विचार करून पाहिले तर आमचा जो सारथी तोच तू आहेस.
तरी मज पाहता मुकुंदा, तू ऐसाची व्यापकू सर्वदा, मग भूतानुग्रहे तया मुग्धा रूपा ते धरिसी.
तर श्रीकृष्णा, विचार करून पाहिले तर मला असे वाटते तर तू नेहमी असाच व्यापक स्वरूपाने असतोस, पण भक्तावर कृपा करण्याकरता तू सगुण अवतार धारण करतोस.
कैसे चहुभुजांचे सावळे, पाहता बोल्हावती मन डोळे, खेव देऊ जाईजे तरी आकळे दोहीची बाही.
तुझे श्यामसुंदर चतुर्भुज रूप कसे आहे की ज्याला पाहिले असता मन व डोळे शांत होतात व आलिंगन द्यावयास लागले तर दोन्ही हातांमध्ये कवटाळले जाते.
ऐसी मूर्ती कोडीस वाणी कृपा, करुनी होसी ना विश्वरूप, की आमुचियाची दिठी सलेपा, जे सामान्यत्वे देखती.
हे विश्वरूपा देवा, तुम्ही भक्तांवर कृपा करून असे सुंदर रूप बनता, परंतु आमच्याच दृष्टी मलिन आहेत म्हणून त्या तुमच्या सगुण मूर्तीला सामान्यत्वाने पाहतात.
तरी आता दिठीचा विटाळू गेला, तुवा सहजे दिव्य चक्षु केला, म्हणून यथारूपे देखवला महिमा तुझा.
तर आता तो दृष्टीचा दोष दूर झाला, कारण तू लीलेने मला ज्ञानदृष्टीवान बनवलीस आणि म्हणूनच तुझा मोठेपणा जसा आहे तसा मी पाहू शकलो.
परी मकरतुंडा मागिले कडे, होतासी तोची तू एवढे, रूप जाहलासी हे पुढे ओळखिले मिया.
परंतु मकरतुंडाच्या मागल्या बाजूला जो तू बसलेला होतास तोच तू एवढे विश्वरूप बनला आहेस हे मी पक्के जाणले. ज्ञानदेव आपल्या शब्दांच्या कुंचल्यानं विश्वपट रंगवत आहेत. ज्ञानदेव वर्णन करतात की अर्जुनाला त्या विश्वरूपात एक उणीव दिसून येत आहे. सर्व ठिकाणी विश्वरूपच भरून राहिलेले असल्यामुळं त्याला आदी, मध्य व अंतही कळून येत नाही.
विश्वरूप कोठून सुरू होते, कोठे संपते हे त्याला कळेनासं झालेलं आहे. हे दृश्य आता संपेल, आता संपेल म्हणून तो जितक्या लांबवर नजर फिरवत आहे तिथे त्याला एक विश्वरूपच दिसत आहे. त्या एका विश्वरूपाच्या अंगावर नाना मूर्ती विलसत आहेत. त्यामुळे अर्जुनाला तेथे त्यांनी परिधान केलेली नाना प्रकारची वस्त्रे दिसत आहेत. ज्ञानदेव त्या विश्वरूपाचं वर्णन अनेक प्रतिमांनी करत आहेत. विश्वरूप म्हणजे जणू महापर्वत, त्यावर अनेक वृक्ष उगवावेत तशी अनेक मुखे अर्जुनाला त्या विश्वरूपात दिसून येत आहेत. किंवा विश्वरूप म्हणजे जणू काही लाटाने उसळणारा समुद्रच व असंख्य मूर्ती म्हणजे जणू त्या समुद्रावरच्या लाटच. किंवा विश्वरूप म्हणजे एक वृक्ष व एकाच झाडाच्या फांदीला छोटी छोटी पाने लगडलेली असावीत, तसं विश्वरूप फांदीला असंख्य मुखे लगडलेली अर्जुनाला दिसत होती. पृथ्वी जशी प्राणी मात्रांनी नटलेली असावी किंवा आकाश जसे नक्षत्राने व्यापलेले असावे तसे विश्वरूप मूर्तीने व्यापलेलं दिसत होतं. त्यांनी आणखी एक कल्पना केली आहे की त्या एकेका मूर्तीच्या अंगप्रदेशात त्रैलोक्य उत्पन्न होतात आणि लयाला जातात. त्या मूर्ती विश्वरूपाच्या रोमाच्या ठिकाणी शोभतात. यावरून विश्वरूपाच्या भव्यतेची कल्पना यावी. बरं, सारथी बनलेला श्रीकृष्णच विश्वरूपाने व्यापक झालेला आहे, मग श्रीकृष्णांचं खरं रूप कोणतं आहे? ते व्यापकच असावं व भक्तासाठी ते सगुण रूप धारण करत असावेत असं अर्जुनाला वाटत आहे. तो जो सगुण आहे तोच निर्गुण झालेला आहे. विश्वरूप व चतुर्भुज रूप या दोन रूपांची तुलना केली तर श्यामसुंदर रूप अधिक चांगलं वाटतं, कारण ते पाहून डोळे व मन शांत होतात, त्याला आलिंगन देता येतं. विश्वरूपाला पाहून त्यातील असंख्य मूर्तींच्या गजबजाटानं त्यावरील असंख्य हावभावामुळं कोणत्या मूर्तीला आलिंगन देणार? एखादी मूर्ती मन व डोळे निभवणारी आहे तर एखादी मूर्ती भय उत्पन्न करणारी आहे. अर्जुन पुढे सगुणरूप पाहण्याची इच्छा व्यक्त करणार आहेत, त्याला अनुसरून ज्ञानदेवानी हे वर्णन केलेलं आहे. पण चतुर्भुज रूप मात्र सर्वांग सुंदर आहे. तरीही अर्जुनाला वाटतं की श्रीकृष्णाकडे आपणच काय, पण सर्वच जण सामान्य मनुष्य म्हणून पाहतात, ही किती चुकीची गोष्ट आहे. परंतु आता विश्वरूप पाहिल्यावर त्याला आपल्या अज्ञानाची जाणीव झाली. भगवंतांचा मोठेपणा तो त्यांनी दिलेल्या ज्ञानदृष्टीमुळेच पाहू शकला. त्यामुळे रथावर सारथी म्हणून असलेले भगवान श्रीकृष्णच विश्वरूप झालेले आहेत हे त्याला कळून आलं. पुढे अर्जुन विश्वरूपाच्या तेजाचे वर्णन करत आहे, तो भाग आपण उद्या पाहू.